नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा आणि नंदिनी दोघेही गाडीमध्ये बसून चाललेले असतात आणि त्याच वेळेस आता नंदिनी ही आपल्या जीवाला सांगते की मला काव्याच्या मनामध्ये काय सुरू आहे तेच काही कळत नाही आहे. नेमकं काही चूक नाही आहे काव्याची, परंतु आता काय करणार आपण? अचानक तिचं आणि पार्थचं लग्न झालं, आता तिची इच्छा नसताना जर हे नातं निभावं लागणार आहे, त्यामुळे तिला खूप त्रास होतोय, ती काही नाही करू शकत ह्या नात्याला आता, असं पण इकडे नंदिनी ही आपल्या ह्या जीवाला सांगत असते. दुसरीकडे आता नर्स ज्या असतात ते आपल्या ह्या शारदाताईंना गोळ्या देत असतात आणि धनंजय रावांना कुठल्या गोळ्या घ्यायच्यात कुठल्या नाही हे सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता धनंजयराव शारदाला बोलतात की चला मोहिते मॅडम एवढ्या गोळ्या घ्या. तर शारदा बोलते की अहो तुमचं काय लहान मुलांसारखं चाललं. तर धनंजय बोलतात की अगं मी सकाळी तुला नारळ पाणी घेऊन आलो ते सुद्धा तू पिलं नाही आणि आता तर हे सफरचंद मी स्वतःहून कापलं, एवढं खा, असं पण धनंजय शारदाताईंना सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता शारदाताई बोलते की मुली कधी येतील कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये धनंजयराव बोलतात की नंदिनी येत आहे इकडे तुला सोडवायला. त्यावेळेस इकडे आता शारदाताई बोलते की नंदिनी बोलली का हो तुमच्याबरोबर, काही टेन्शनमध्ये होती का ती? त्यावेळेस इकडे धनंजयराव बोलतात की अगं ती अगदी नॉर्मल होती, तुझ्या तब्येतीची विचारपूस करत होती, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नाही आणि ती जीवासोबत येत आहे, असं पण इकडे धनंजयराव शारदाताईंना सांगतात. आता शारदा थोडीशी विचार करत असते. धनंजय पुन्हा बोलतात की शारदा तू माझ्यापासून काही गोष्टी लपवत नाही ना, माझ्या मनाला असं वाटतंय. आता इकडे शारदा लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की नाही नाही काही नाही लपवत. तर धनंजयराव बोलतात की तुझ्या डोळ्यात पाणी का? अगं तुला जर ही गोष्ट त्रास देत आहे तर मग मला सांग ना, तू मला सांगून टाक आणि मन मोकळं करून टाक, असं पण धनंजयराव शारदाताईंना बोलतात. तुला काव्याच्या काही गोष्टी सांगायच्या आहेत का मला, असं पण शारदाताईंना धनंजय जेव्हा विचारतात तेव्हा तर आता शारदाताई धनंजयरावांकडे बघत राहते आणि या आता शारदाला काव्याचे खूप विचार आलेले असतात. तर धनंजयराव बोलतात की सांग अगं आपला इतक्या वर्षांपासून संसार आहे, मग तू का माझ्यापासून या गोष्टी लपवत आहे? तुला काय जे सांगायचं ते सांगून टाक ना, असं धनंजयराव इकडे शारदाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता नर्स तिथे येतात. नर्स या धनंजयरावांना बोलतात की ब्लड प्रेशर चेक करायचं आहे. तर धनंजयराव बोलतात की या ना मग करा चेक. आता ते उठतात आणि बाजूला होतात. सिस्टर ह्या आपल्या शारदाताईंचा ब्लड प्रेशर चेक करत असतात. आता शारदाताई पुन्हा विचार करू लागते की जीवाचं आणि काव्याचं जे एकमेकांवर प्रेम होतं हे यांना समजायला नको, असं पण इकडे शारदा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता धनंजय ह्या नर्सला विचारतात का बीपी क्लिअर आहे का, त्यावर त्या हो असं बोलतात. असं बघायला मिळतं की आता हा जीवा जो गाडी चालवत असतो त्याला समोर एक कपल मोटरसायकलवर चाललेलं दिसत असतं आणि ह्या जीवाला लगेच आपण ह्या काव्याबरोबर अशाच प्रकारे गाडीवरती प्रवास करत होतो आणि अशाच गप्पा मारत होतो हे सर्व क्षण आठवतात. आणि त्याच विचारामध्ये आता जीवा गाडी चालवत असतो आणि तेवढ्या समोरून एक मोटरसायकल येते आणि जीवाचा धक्का त्या मोटरसायकलला लागतो. आता तो लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि या आपल्या जीवाला बोलतो की काय रे, तुला काय गाडी नीट नाही चालवतेत का? आता इकडे जीवा पण भडकतो. जीवा बोलतो की मुद्दाम नाही केलं मी, ते अचानक झालं आहे असं पण इकडे आता हा जीवा या व्यक्तीला बोलत असतो. नंदिनी ही गाडीमध्ये बसलेली असते. जीवा खूप भडकलेला असतो आणि तो व्यक्तीसुद्धा. आता जीवा आणि हा व्यक्ती या दोघांमध्ये चांगलीच शब्द बाचाबाची सुरू असते. जीवा ऐकायला तयार नसतो आणि हा व्यक्तीसुद्धा. दोघे पण खूप बोलत असतात एकमेकांना. हे बोलतं की तू तुझ्या बापाची अवलाद आहे का, तर दुसरा बोलतो की अरे रोड काय तुझ्या बापाचा आहे का, असं म्हणत आता दोघं एकमेकांच्या शर्टच्या गचांडी पकडत नंदिनी गाडीच्या खाली उतरते आणि नंदिनी बोलते की अहो काय सुरू आहे तुमच्या दोघांचं. आता नंदिनी या व्यक्तीला बोलते की अहो तुम्ही ठीक आहे ना, तुम्हाला कुठे लागलं नाही ना, मग कशाला एवढं हे करताय, धरा हे पाणी प्या असं नंदिनी ह्या व्यक्तीला बोलते. अहो ओरडून ओरडून तुमचा घसा कोरडा झाला, थोडं पाणी प्या असं नंदिनी त्या व्यक्तीला बोलते. त्यावेळेस इकडे जीवा नंदिनीला नंदिनी गप्प बस असं बोलतो. त्यावेळेस नंदिनी बोलते की तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही पण थोडं शांत बसा आणि तुम्ही पण पाणी प्या. अहो मी नेहमी यांना सांगते की भांडण करून काही होत नसतं, तुम्हीच मला सांगा भांडणं करून काही होत असतं का, मग कशाला वाद करायचे हो, हे कसं कळत नाही लोकांना. हे असं भांडणं करत जर बसलो तर पोलीस येणार, पोलीस केस होणार, तुम्हाला व मला 15 वेळा पोलीस स्टेशनला चक्कर माराव्या लागणार. कशासाठी हे सर्व, बरोबर नाही वाटत हे सर्व. आम्ही मान्य करतो चूक आमची झालेली आहे असं पण ही नंदिनी त्या व्यक्तीला बोलते. अहो तुमच्या जर गाडीची काही नुकसान झालेली असली तरी पण आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई देतो, धरा घ्या हे पैसे असे म्हणत आता नंदिनीने आपल्या पॉकेटमधून काही पैसे काढून ह्या व्यक्तीला देत असते. तर तो व्यक्ती नाही असं बोलतो. तर नंदिनी बोलते की नाही हो, तुम्ही एवढी प्रेमाने गाडी घेतली, आता आम्ही जर त्याची किंमत नाही करू शकत परंतु नुकसान भरपाई नक्कीच देऊ शकतो असं पण नंदिनी ह्या व्यक्तीला बोलते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की शेवटी मी तुमची एक बहीणच आहे, माझी ही ओवाळणी असू द्या असं म्हणत आता नंदिनी ते पैसे त्या व्यक्तीच्या हातात देते. तर तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे, घेतो मी हे पैसे, तुमच्या दाजींना थोडं समजावा असं पण नंदिनीला हा व्यक्ती बोलतो. तर जेव्हा तो खूप रागाने त्याच्याकडे बघत राहतो. त्यानंतर नंदिनी बोलते की बरं सावकाश जा तुम्ही थोडं. त्यानंतर आता तो व्यक्ती आपली गाडी काढतो आणि लगेच तिथून निघतो.
नंदिनी पुन्हा लगेच त्या व्यक्तीला बोलते की भाऊ बीजेला घरी या बरं का जेवायला. तर जीवा त्याच्याकडेच बघत राहतो. तर आता इकडे हा जीवा आपल्या नंदिनीला सॉरी असं बोलतो. नंतर आता इकडे नंदिनी ह्या जीवाला बोलते की प्रत्येक वेळी कधीच रागामध्ये रागाने उत्तर द्यायचं नसतं. मला माहीत आहे ह्या गोष्टींचा तुम्हालाही त्रास होतो, अगदी काव्याला होतोय तसा, परंतु हाच तुम्हाला त्रास त्याच्यामुळे झाला असं पण नंदिनी जीवाला बोलते. त्यावर आता जीवा ह्या नंदिनीला बोलतो की चला आपण निघूयात, खूप वेळ होतोय. त्यावेळेस नंदिनी जीवाला बोलते की हो. आता दोघे इकडे गाडीमध्ये येऊन बसतात. दुसरीकडे धनंजय आणि शारदा हे हॉस्पिटलमध्ये असतात. धनंजय शारदाला बोलतात की अगं तुझ्या मनामध्ये काय आहे तेवढं सांग ना. तेवढ्यामध्ये नंदिनी आणि जीवा तिथे येतात. नंदिनीला बघून शारदा लगेच बोलते की नंदिनी आली माझी. जीवाच्या हातामध्ये फुलांचा बुके असतो. नंदिनी आपल्या आईला बोलते की आई तुला बरं वाटतं का? तर धनंजय बोलतात की हो, हळूहळू रिकवर होईन तिचं सर्व. त्यावेळेस इकडे थोडं सफरचंद खाल्लंय असं पण इकडे धनंजय आपल्याला सांगतात. तर नंदिनी बोलते की अगं आई, आम्ही जेव्हा लहान होतो, आजारी पडत होतो तेव्हा तू आम्हाला किती समजवायची, थोडं काहीतरी खा, तुम्हाला बरं कसं वाटेल. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की तुम्हाला लवकरच बरं वाटेल. त्यावेळेस इकडे ह्या आपल्या शारदाताई असतात त्या नंदिनीला बोलतात की काव्या नाही आली का गं नंदिनी? आता तर नंदिनी आपल्या आईकडे बघते. त्यावेळेस इकडे आता शारदाताईला नंदिनी सांगते की काव्याला थोडं बरं नाही आहे. त्यावेळेस शारदाताई विचारतात की काय झालं नेमकं? तर जीवा लगेच बोलतो की तुम्ही नका काळजी करू कुणाची, तुम्ही फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. डॉक्टर बोलले की पुढच्या 2 दिवसामध्ये डिस्चार्ज तुम्हाला मिळणार आहे असं पण इकडे हे जीवा आता या शारदाताईंना सांगतात. त्यावर नंदिनी बोलते की आई तू कसलीच काळजी करायची नाही, फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे, कसलाही स्पेस घेऊ नको. त्यावेळेस धनंजयराव बोलतात की कुणाचाही टेन्शन अजिबात तू घ्यायचं नाही आहे. त्यावेळेस इकडे आता शारदाताई नंदिनीला बोलतात की तू खूप शहाणी आहेस नंदिनी, मला तुझी नाही काळजी वाटत परंतु काव्याची वाटते. त्यानंतर इकडे आता जीवा जो असतो, जीवा हे आपल्या शारदाताईकडे बघत राहतो. समोर जो काही ग्लासमध्ये ज्यूस असतो तो ज्यूस नंदिनी स्वतःच्या हाताने आईला पाजते. सुरुवातीला खूप नकार देत असते ज्यूस प्यायला, परंतु नंदिनी खूप जबरदस्तीने आपल्या आईला तो ज्यूस पाजते. तर इकडे आता हा जीवा जवळ उभा राहून बघत असतो. नंतर आता धनंजयराव आपल्या नंदिनीला आणि ह्या जीवाला बोलतात की तू आले मला बरं वाटलं, आता तुम्ही निघले तरी चालताल असे पण धनंजयराव आपल्या नंदिनी जीवाला सांगतात. तर नंदिनी आईला बोलते की आई मी उद्या पुन्हा येईल लवकरच, तू नको काळजी करू. तर इकडे जीवा आणि नंदिनी दोघे इकडे हॉस्पिटलमधून जायला निघतात. आता पार्थ इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. पार्थला ह्या नंदिनीच्या सर्व काही आठवणी आठवत असतात. तेवढ्यामध्ये आता एक जो आपला ह्या पार्थचा PA असतो तो बोलतो की मी ऐकमीन सर. तर इकडे पार्थ हो असं बोलतो. त्यानंतर तो त्याचं त्याचं जे काही काम आहे ते सर्व आपल्या ह्या पार्थला सांगत असतो. त्या मुलाने छान छान डिझाईन काढून आणलेल्या असतात, परंतु पार्थला त्या डिझाईन अजिबात आवडलेल्या नसतात. पार्थ त्या डिझाईन बघतो आणि खूप भडकतो आणि लगेच बोलतो की एवढं घाणेरडं डिझाईन काढून दाखवता का मला? तर तो व्यक्ती बोलतो की अहो सर, तुम्ही मला जसं सांगितलं तसंच काढलं. आता पार्थ त्या मुलावर खूपच भडकतो. पार्थ बोलतो की मी तुम्हाला इथे काम करण्यासाठी जबरदस्ती केलेली नाही, मी कुणावर कधीच जबरदस्ती करत नाही, कळलं का? हे घ्या तुमचं डिझाईन्स आणि गेट आउट असं म्हणत आता त्या डिझाईन्स सर्व काही पार्थने फेकून दिलेले असतात. आणि तेवढ्यात आता तिथे हा पार्थचा जो काही छोटा भाऊ असतो तो तिथे येतो. तो हे सर्व काही बघतो. फेकलेल्या डिझाईन ज्या असतात त्या सर्व तो उचलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे काव्या आपल्या आईला कॉल करते आणि आईला विचारते की आई तू बरी आहे का? तर शारदा बोलते की हो बाळा मी बरी आहे. तर काव्या खूप रडत असते. काव्या आपल्या आईला बोलते की इकडे काव्या आपल्या आईला बोलते की आई, मुलांना जर एवढा त्रास झाला तर तुम्ही आया ज्या असतात ते किती स्वतःला त्रास करून घेतात ग, याचंच मला खूप वाईट वाटतं असं. पण काव्या खूप रडत असते आणि काव्या आईला बोलते की आई, काल जे काही घडलं त्याबद्दल सॉरी बरं का खरोखर. त्यावेळेस शारदाताई बोलते की काव्या तुझी काहीच चूक नाही बाळा, अगं वेळ चुकली आहे सर्वांची असं पण इकडे शारदाताई विचारतात. त्यानंतर इकडे शारदाताई पुन्हा बोलतात की घरी गेल्यावर तू काही बोलली का, कुणाला म्हटली का? तर काव्या बोलते की नाही आई, आता आई तू अजिबात ह्या सर्व गोष्टींचा विचार करायचा नाही, तू फक्त तुझी काळजी घे आई, ठीक आहे ना? मला तुझी काळजी वाटते. काव्याकडून तुला कसलाच त्रास होणार नाही आहे बघ, तुला असं काहीच त्रास होईल असं मी वागणार नाही आहे आई, तू फक्त तुझी काळजी घे एवढंच मला तुला सांगायचं आहे. शारदाताई आपल्या मुलीला सांगतात की तू पण तुझी काळजी घे बाळा नक्कीच. आता काव्या फोन ठेवते आणि काव्या पुन्हा आपल्या मनाशी बोलते की आई मी तर तुला सांगून बसले आहे सर्व मनातलं, परंतु ह्या कोण मांड्यात कशी मी जगू? असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये जेव्हा इकडे ही जी आपली मालिनीताई असते, मालिनीताई पार्थला सांगते की पार्थ, काव्याला तुझ्या मैत्रीची खूप गरज आहे, ती तुला लगेच सहजासहजी नवरा मानणार नाही आहे, त्यामुळे तू एक काम कर, तिला अगोदर तू मैत्रीसाठी हात पुढे कर, अगोदर तू त्याचा एक मित्र हो, नंतर ती नक्कीच तुझ्याबरोबर नातं स्वीकारायला तयार होईल असं मालिनीताई या पार्थला सांगत असतात. आणि पार्थ आपल्या आईजवळ बसून सर्व काही ऐकत असतो. दुसरीकडे आपली ही जी काही नंदिनी असते ती ह्या आपल्या जीवाच्या रूममध्ये असते आणि जीवाच्या जेवढ्या काही आठवणी आहेत ह्या काव्याने काही तिला गिफ्ट्स दिलेले असतात. ह्या सर्व गिफ्ट्सकडे आता ह्या आपल्या नंदिनीचं लक्ष जातं. त्यामध्ये एक हातात हात दिलेला असल्याचा जो काही मोडचा फोटो असतो तो फोटो या आपल्या नंदिनीला दिसतो आणि नंदिनी बोलते की नेमका हा कुणाचा फोटो आहे. तेवढ्यामध्ये त्या फोटोच्या साईडला जे के असं नाव असतं. आता इकडे ही नंदिनी विचार करू लागते की यांच्या आयुष्यामध्ये के नावाची कोणती मुलगी होती की काय, असा प्रश्न नंदिनीला पडलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.